कपिलधार बीड जिल्ह्यातील लोकप्रिय पर्यटन स्थळ. मित्रांनो, बीड हा जिल्हा महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक आहे. या जिल्ह्याचा काही भाग हा दुर्गम आणि डोंगराळ भागात आहे, त्यामुळे बीडमधील काही प्रमुख पर्यटन स्थळांना विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून बीड जिल्ह्यातील कपिलधार या लोकप्रिय पर्यटन स्थळाबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कपिलधार हे पर्यटन स्थळ बीड जिल्ह्यातील प्रमुख तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. संपूर्ण महाराष्ट्राबरोबर भारतातील बरेच निसर्गप्रेमी पर्यटक पावसाळ्यामध्ये या ठिकाणाला भेट देण्यासाठी येत असतात. बीडमधील सौताडा हे पर्यटन स्थळ जसे धबधब्यासाठी प्रसिद्ध आहे, तसे कपिलधार हे पर्यटन स्थळ मन्मथ स्वामींचे समाधीस्थळ आणि उंचावरून पडणाऱ्या पाण्याच्या धारेसाठी प्रसिद्ध आहे. बीड जिल्ह्यातील महाबळेश्वर म्हणूनही कपिलधारा या पर्यटन स्थळाला ओळखले जाते. रोजच्या तणावमुक्त जीवनातून बाहेर येण्यासाठी व मन शांत करण्यासाठी कपिलधारा हे अतिशय मोहक ठिकाण आहे. मित्रांनो, कपिलधारा हे ठिकाण त्या ठिकाणी असणाऱ्या निसर्गसंपन्न वातावरणामुळे संपूर्ण बीड जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. खास करून श्रावण महिन्यात आणि हिवाळ्यात बरेच पर्यटक कपिलधारा या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी येत असतात. धुळे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गाजवळ बीड शहरापासून साधारणतः तेरा किलोमीटर एवढ्या अंतरावर मांजरसुंबा या गावाच्या जवळ कपिलधारा हे तीर्थक्षेत्र आहे. साधारणतः चारशे सत्तर वर्षापूर्वी कपिल मुनींनी या ठिकाणावर अनुष्ठान केले होते व तेथे त्यांची समाधी देखील आहे. त्यानंतर मन्मथ स्वामींनी या ठिकाणी सजीवन समाधी घेतली. आज हे पवित्र ठिकाण लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. तुळशी विवाहाच्या वेळी या ठिकाणी पाच दिवस यात्रा भरते. पावसाळ्यामध्ये निसर्गसंपन्न वातावरणाचा आनंद घेण्यासाठी शाळा आणि महाविद्यालयाच्या सहली कपिलधाराला भेट देण्यासाठी येत असतात. कपिलधारा ठिकाणाच्या सर्व बाजूंनी डोंगरदऱ्या असून मधोमध मन्मथ स्वामींची समाधी आहे. हेमाडपंथी मंदिराच्या जवळच उंचावरून पडणारे धबधबे हे पर्यटकांसाठी खास आकर्षण आहे. या धबधब्याच्या जवळ फोटो काढण्यासाठी भाविकांबरोबर अनेक पर्यटक ही गर्दी करत असतात. पावसाळ्यात हा निसर्गरम्य परिसर अनेक पर्यटकांचे मन मोहून घेतो. कुटुंबासमवेत व मित्रांबरोबर वेळ घालवण्यासाठी कपिलधार हे एक उत्तम ठिकाण आहे. तर मित्रांनो, आज आपण बीड जिल्ह्यातील कपिलधार या पर्यटन स्थळाबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. आम्ही सांगितलेली कपिलधार या पर्यटन स्थळाची माहिती तुम्हाला कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.